नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण जी काही सिरीज चालू केली पोलीस भरतीची PYQ question, तर आज आपण मित्रांनो पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 7 पाहणार आहोत. यापूर्वी आपल्या 6 प्रश्नपत्रिका झालेल्या, त्यासुद्धा आपल्या चॅनलवर आहेत, त्या पाहू शकता. तर पहा मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेचे मिक्स प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपला पहिला प्रश्न मित्रांनो आजच्या या सेशनमधला पहिला प्रश्न पहा आपल्याला काय म्हणतो. पहा मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे 3 वाजून 40 मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यातील कोन किती अंशाचा असेल? औरंगाबाद शहर पोलीस भरती 2021 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. 4 ऑप्शन तुमच्या समोर आहेत. पहा, पहिला ऑप्शन 130, 2 नंबरचा ऑप्शन आहे 115, 3 नंबरचा ऑप्शन आहे 120 आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे 135. तर यापैकी कोणता आपला आन्सर असणार आहे? तर पहा मित्रांनो, घड्याळातील कोन काढत असताना सर्वप्रथम दोन गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. एक म्हणजे मित्रांनो पहा सर्वप्रथम तर तुम्हाला घड्याळातील कोन काढत असताना त्याचं जे काही महत्त्वाचं सूत्र आहे ते सूत्र तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता पहा मित्रांनो, सर्वप्रथम हे जे काय आपलं घड्याळ असतं, हे जे काय आपलं घड्याळ असतं मित्रांनो, या ठिकाणी असतात पहा 12, त्याच्यानंतर 3, 6 आणि 9, या ठिकाणी 9, इथे 6, इथे किती असतं मित्रांनो 3. म्हणजे आपलं संपूर्ण जे काही घड्याळ असतं, हे संपूर्ण जे काही घड्याळ आहे हे कसं आहे मित्रांनो, वर्तुळ आकृती. हे कसं आहे मित्रांनो, वर्तुळ आकृती आहे, वर्तुळ आकृती आहे. त्यामुळे हे किती अंशाचं असतं, 360 अंशाचं असतं. किती मित्रांनो, 360 अंशाचं आपलं हे घड्याळ असतं. मग आपल्याला त्यांनी काय विचारलं, 3 वाजून 40 मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यातील किती अंशाचा कोन असेल. आता हा कोन काढत असताना मित्रांनो एक सूत्र तुम्हाला सांगतो, ते सूत्र तुम्ही लिहूनच घ्या. ते सूत्र मित्रांनो तुम्हाला खूप महत्त्वाचं कामी येणार आहे. पहा, या स्वरूपाचे गणित सोडत असताना तुम्हाला हे एकच सूत्र तुम्हाला पाठ करायचे. हे सूत्र मित्रांनो जर तुम्ही एकदा पाठ केलं तर मित्रांनो तुम्हाला आयुष्यभर या टॉपिकवरला अशा स्वरूपाचा प्रश्न हा चुकणार नाही. यामध्ये पहा मित्रांनो, आपलं सूत्र काय तर 30h minus 11/2 गुणाकारामध्ये m. हे एवढं सूत्र मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आणि यामध्ये किमती टाकायच्या. आता h म्हणजे काय मित्रांनो, h, आता h म्हणजे मित्रांनो तास, आपले h म्हणजे काय तास, h म्हणजे बरोबर मित्रांनो तास, h म्हणजे तास आणि या ठिकाणी m म्हणजे मिनिट, m म्हणजे काय मित्रांनो मिनिट. हे तुम्हाला मात्र या ठिकाणी लक्षात ठेवायचे. मग पहा मित्रांनो, 30h म्हणजे याचा अर्थ 30 h म्हणजे काय मित्रांनो तास, तास किती येते या ठिकाणी 3, म्हणून गुणाकारामध्ये 3 मायनस 11/2. आता मिनिट किती, 5 40 मिनिट दिले, 40 मिनिट, मग या ठिकाणी लिहा 40. आता मित्रांनो आपल्याला सोडायचे. पहा या ठिकाणी कुठे काटाकाटी होती का हे सर्वप्रथम पाहायचे. तर 2 ना आपण 40ला भाग देऊ शकतो, बे 1 बे, बे 2 4 आणि हा 0 जशाच तसा. आता परत मित्रांनो 20 गुणाकारामध्ये 11 करा, म्हणजे 11 1 11, 11 2 22, 11 2 22 हा 0 जशाच तसा 220 मायनस मित्रांनो याचा दोघांचा गुणाकार आता 3 त्रिक 9, 3 त्रिक 9 हा 0 जशाच तसा. म्हणजेच मित्रांनो आता आपल्याला काय करायचे, 280 मधून 90 मायनस करायचे, मग 220 सॉरी 220 220 मधून आपल्याला 90 मायनस करायचे. मग या शून्यातून शून्य गेला, शून्य राहिला. 2 मधून 9 जात नाहीत, म्हणजे या बाजूचा जो काही 2 आहे त्याचा हातचा इथे घेतला, झाले 12. 12 मधून 9 गेला, 3 राहिला. आता या ठिकाणी हे जे काही 2 दिसत आहे या ठिकाणी एक हातचा घेतला असल्यामुळे इथे किती झाला, इथं 1 झाला. ठीक आहे, हे सिम्बॉल तुम्हाला दिसत आहे, या ठिकाणी 1 झाला म्हणजे 1 या ठिकाणी जसं तसं आहे. म्हणजेच 3 वाजून 40 मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा याच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल तर 130 अंशाचा, 130 अंशाचा कोन या ठिकाणी असणार, हे लक्षात ठेवायचे. किती ऑप्शनमध्ये दिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिले, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. मात्र यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, जर हे आन्सर आपलं हे जे काही 130 आन्सर आलं याच ठिकाणी जर आपलं 180 असतं, 180 जर असतं म्हणजे 180च्या वरी जर आन्सर आलं, पहा 180च्या वरती जर या ठिकाणी जर आन्सर आलं तर ते नेहमी 360 मधून मायनस करायचे. एवढीच गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची. एक म्हणजे मित्रांनो हे सूत्र आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सूत्रानुसार जे काही तुमचा आन्सर येईल ते जर 180च्या जास्ती जर असेल, पहा 180 जर जास्ती जर असेल तर ते 360 मधून मायनस करायचे. किती? 360 मधून मायनस करायचे. ह्या दोन तीन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. आता घड्याळ या टॉपिकवर मित्रांनो तुम्हाला डबल एक म्हणजे आरशातील प्रतिमा तुम्हाला ओळखण्यासाठी सांगितले जातात. म्हणजे जसं की दिलं जातं पहा मित्रांनो, एका घड्याळामध्ये 7:30 वाजले, 7:30 वाजल्याच्या नंतर या ठिकाणी ते घड्याळ आरशामध्ये पाहिल्याच्या नंतर त्या घड्याळामध्ये किती वाजलेले दिसतील. आता या ठिकाणी ह्या दोन कन्सेप्ट तुम्हाला एक वेळ सांगतो. पहा दोन कन्सेप्ट मी तुम्हाला या ठिकाणी ह्या सांगतो, कारण की घड्याळ हा टॉपिक पाहत असताना ह्या दोन तीन गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्याच मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. आणि नुसतं मित्रांनो पहा PYQ करत असताना फक्त जर तुम्ही क्वेश्चन आन्सर करत असाल तर मित्रांनो तुम्हाला PYQचा काही फायदा होणार नाही. PYQचा जर फायदा करून घ्यायचा असेल तर त्या प्रश्नाच्या अनुषंगाने इत्थंभूत माहिती तुम्हाला असेल तरच मित्रांनो तुम्हाला त्या PYQचा फायदा होतो. PYQ म्हणजे काय मित्रांनो, या ठिकाणी पूर्वीच्या प्रश्नावर आधारित आता कशा स्वरूपाचे प्रश्न विचारतील. आता पहा मित्रांनो, घड्याळातील प्रतिमा काढत असताना तुम्हाला जे काही आरशातील जर तुम्हाला जर म्हणलं 7:30 वाजले, 7:30 वाजल्याच्या नंतर घड्याळातील प्रतिमा किती वाजलेली दिसतील, तर पहा ज्यावेळेस टाइम हा तुमचा 11च्या म्हणजे 12च्या खाली असतो, ज्यावेळेस तुमचा टाइम हा 12च्या खाली असतो, पहा मी काय म्हणतो, ज्यावेळेस तुमचा दिलेला टाइम हा 12च्या खाली असतो, आता 7:30 हा 12च्या खाली आहे, 12पेक्षा कमी, ठीक आहे, खाली म्हणजे काय 12पेक्षा कमी. आणि ज्यावेळेस टाइम हा तुमचा 12पेक्षा जास्त असतो, जसं की 13 वाजले, 14 वाजले, 20 वाजले, अशा स्वरूपाचं जर असेल, पहा घड्याळ 24 तास असतं लक्षात ठेवा. त्यामुळे अशा वेळेस काय करायचं, पहा ज्यावेळेस 12पेक्षा खाली टाइम दिलेला असेल, 12पेक्षा कमी टाइम दिलेला असेल त्यावेळेस तो 11:60 मधून मायनस करायचा, 11:60 मधून मायनस करायचा. ज्यावेळेस 12पेक्षा जास्त टाइम दिला जातो त्यावेळेस तो कशामधून मायनस करायचा, 23:60 मधून मायनस करायचा, 23:60 मधून तुम्हाला मायनस करायचं, हे लक्षात ठेवायचे. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हे तुम्हाला सॉल्व्ह करावं लागणार आहे. पहा 12पेक्षा जास्त टाइम असेल तर तो 23:60 मधून मायनस करा, 12पेक्षा कमी टाइम असेल तर तो 11:60 मधून मायनस करा. आता 7 7:30 वाजले याचा अर्थ हा 12पेक्षा कमी म्हणून तो 11:60 मधून मायनस करा. जर या ठिकाणी जर म्हणलं 13 वाजून 18 मिनिटं झाले आहे तर आरशातील प्रतिमा किती वाजलेली दिसतील, त्यावेळेस काय करायचं, आता 13 12पेक्षा 13 मोठे आहेत म्हणून ते 23:60 मधून आपल्याला मायनस करावे लागतील.
ठीक आहे, ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायच्या. बस एवढंच तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं आणि हेच परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं होतं. ठीक, पुढे पाहता 2 नंबरचा प्रश्न, महेशचे वय 60 वर्षे आहे, राजेश महेशपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे व विजय 4 वर्षांनी मोठा आहे, तर विजयचे वय किती? सांगली Police bharti 2019 मध्ये विचारलेला प्रश्न. पहिला ऑप्शन आहे 43, 2 नंबरचा ऑप्शन आहे 54, 3 नंबरचा ऑप्शन आहे 55, 4 नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो 51. आता पहा या ठिकाणी काय म्हणलं पहा मित्रांनो, महेशचे वय किती दिले? 60 वर्षे. आता आपल्याला महेशचं वय दिले याचा अर्थ महेशच्या वयावरून आपण बाकीच्या दोघांचं वय म्हणजे राजेशचं आणि या ठिकाणी महेश, पहा राजेशचे वय 60 वर्षे, महेशचे वय 60 वर्षे आहे, राजेश महेशपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे व विजय हा विजयपेक्षा 4 वर्षांनी मोठा आहे, तर विजयचे वय किती? आता कोणी दिलेले मित्रांनो, सर्वप्रथम नाव लिहून घ्या. आपल्याला सर्वप्रथम कोण दिलेलं आहे? सर्वप्रथम दिलेलं आहे महेश. महेशचं वय आपल्याला दिलं, महेश लिहून घ्या मग इथं महेश, महेश, महेशचे वय किती आहे मित्रांनो? 60 वर्षे, 60 वर्षे. महेशचे वय 60 वर्षे. त्याच्यानंतर 2 नंबरला कोण दिलं मित्रांनो? राजेश, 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 राजेशची काय, राजेशचे वय या ठिकाणी आपल्याला काय म्हणते, राजेश महेशपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, महेशपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे. याचा अर्थ महेशचं वय जर 60 वर्ष असेल तर राजेशचं वय किती असणार? 55 वर्ष, कारण की तो 5 वर्षांनी लहान आहे, म्हणून राजेशचं वय किती आहे? 55 वर्षे, 55 वर्षे. त्याच्यानंतर 3 नंबरला कोण दिलं? विजय, विजय. आणि आपल्याला विजयचंच वय विचार पहा, विजय, ठीक आहे, विजयचे. आता विजयपेक्षा विषयी काय माहिती दिली? विजयपेक्षा पहा 5 वर्षांनी लहान आहे व विजयपेक्षा 4 वर्षांनी मोठा आहे, विजयपेक्षा 4 वर्षांनी मोठा आहे. कोण मोठा आहे? राजेश मोठा आहे. पहा या ठिकाणी हे वाक्य खूप इम्पॉर्टंट आहे. पहा हे वाक्य, हे जे वाक्य तुम्हाला दिसते ना, हे वाक्य इथपर्यंत खूप इम्पॉर्टंट आहे. पहा याच्यावर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला आन्सर भेटणार आहे, याच वाक्यामध्ये आन्सर भेटणार आहे. पहा राजेश महेशपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, राजेश महेशपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, म्हणजे महेशचं वय 60 वर्षे तर राजेशचं वय असणार 55 वर्षे. मग पुढे काय म्हणते, व विजयपेक्षा 4 वर्षांनी मोठा आहे, विजयपेक्षा 4 वर्षांनी मोठा आहे. कोण? राजेश. राजेश हा महेशपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे पण विजयपेक्षा 4 वर्षांनी मोठा आहे, विजयपेक्षा 4 वर्षांनी मोठा याचा अर्थ आता राजेशचे वय जर 55 वर्ष असेल आणि तो विजयपेक्षा 4 वर्षांनी जर मोठा असेल तर 55 मधून 4 गेला, 55 मधून 4 गेला, राहिला मित्रांनो 51. किती राहिला? 51 राहिला. 51 वर्षे, 51 वर्षे, 51 वर्षे असणार कोणाचं वय? विजयचं वय. विजयचं वय किती असणार? 51 वर्षे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे 51. ऑप्शन किती मध्ये पहा, ऑप्शन क्रमांक 4 मध्ये दिलेले, ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पहा कन्सेप्टवर आधारित मित्रांनो आपण प्रश्न पाहत आहोत. 2-3 नंबरचा प्रश्न पहा, हा सिंधुदुर्ग पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न आहे. 400 मीटर लांबीच्या गाडीचा ताशी वेग 72 किलोमीटर आहे, तर एक विजेचा खांब ओलांडण्यास तिला किती वेळ लागेल, म्हणजे त्या गाडीला किती वेळ लागेल.
आता पहा ज्यावेळेस आता विजेचा खांब दिलं, ज्यावेळेस मित्रांनो विजेचा खांब पहा, विजेचा खांब, विजेचा खांब, त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला झाड, झाड, मानव, म्हणजे ज्या वस्तूला स्वतःची लांबी नाही, लांबी नाही, पहा ज्या वस्तूला स्वतःची लांबी नाही, या ठिकाणी काय दिले विजेचा खांब. आता पहा मित्रांनो रेल्वे गाडीची लांबी आणि विजेचा खांब. पहा आता विजेचा खांब म्हणजे मित्रांनो आपला जो काय लाईट लावतो आपण तो खांब, त्या खांबाची जर तुलना जर केली तर विजेचा खांब अतिशय छोटा असतो, म्हणजे त्याची लांबी आपण गिनू शकत नाहीत रेल्वेच्या मापामध्ये. त्यामुळे म्हणजे ज्याला लांबी नाही, ज्याला स्वतःची लांबी नाही, त्यावेळेस काय करायचं मित्रांनो, गाडीची जी काय लांबी असते, गाडीची जी काय लांबी असते तेवढीच लांबी आपल्याला अंतर म्हणून पकडायची. पहा गाडीची लांबी, गाडीची जी काय लांबी असते ना, गाडीची जी काय लांबी, गाडीची लांबी हीच मित्रांनो आपल्याला अंतर म्हणून पकडायची. पहा अंतर, अंतर म्हणून आपल्याला या ठिकाणी पकडायची. मग मित्रांनो गाडीची लांबी किती दिली त्यांनी, गाडीची लांबी दिली 400 मीटर. हे कसं आहे मित्रांनो मीटरमध्ये. ज्यावेळेस मित्रांनो एकके वेगवेगळे असतात त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला ते छोट्या एककामध्ये रूपांतर करायचं असतं. आणि गाडीचा वेग किती आहे मित्रांनो 72, 72 कसं आहे मीटर नाही, 72 किलोमीटर. आता 72 किलोमीटर आहे आणि या ठिकाणी लांबी मात्र मीटरमध्ये. मग मित्रांनो या ठिकाणी लहान कोण आहे, मीटर लहान आहे, म्हणून या किलोमीटरला मीटरमध्ये रूपांतर करा. मग किलोमीटरला जर मीटरमध्ये जर रूपांतर करायचं जर असेल तर आपल्याला या ठिकाणी 5/18 याला गुणावं लागेल. 5/18 आपल्याला या ठिकाणी 72ला गुणावं लागेल. ठीक आहे, मग काय करायचं मित्रांनो, आता या ठिकाणी 18 1 18, 18 चौक 72, 18 चौक 72 आणि 4 पंचे 20, 4 पंचे 20 किती आला मित्रांनो. मग आता याचे मीटर सेकंदामध्ये वेग किती आला, मीटर पर सेकंदचा वेग, मीटर पर सेकंदाचा वेग किती आहे मित्रांनो 20 आहे. मग मित्रांनो आता या ठिकाणी आपली एकके समान झाली 400 मीटर, म्हणजेच अंतर भागाकारामध्ये वेग. आता या ठिकाणी अंतर भागाकारामध्ये वेग ह्या मीटर सेकंदामध्ये आला, मीटर सेकंदामध्ये. मग मित्रांनो आता 20 जर आपण 400ला जर भाग जर दिला तर 20 1 20, 20 दोन्ही 40, 20 दोन्ही 40 आणि हा शून्य जसा तसा, म्हणजेच याचा 8 किती लागेल मित्रांनो, याचा अर्थ काय होईल तर 20 सेकंद वेळ लागेल. किती 20 सेकंद वेळ लागेल. सिंधुदुर्ग पोलीस भरतीमध्ये विचारलेला प्रश्न होता आणि या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिलेलं आहे. म्हणजे 400 मीटर लांबीच्या गाडीला ताशी 72 किलोमीटर वेग आहे, तर एक विजेचा खांब ओलांडण्यासाठी त्या गाडीला किती वेळ लागेल, तर त्या गाडीला या ठिकाणी 20 सेकंद एवढा वेळ लागेल. किती मित्रांनो 20 सेकंद वेळ लागेल, हे लक्षात ठेवा. आता या ठिकाणी जर बोगदा दिला असतं, जर आपल्याला जर म्हणलं असतं खांबच्या ठिकाणी जर बोगदा दिला असतं आणि जर म्हणले असते त्या बोगद्याची लांबी किती, तर आपल्याला सरळ काय सेकंद किती आले मित्रांनो 20 सेकंद आले. मग 20 सेकंद गुणाकारामध्ये बोगदा काढायचा असेल तर आपल्याला काय करावं लागतं, हे मीटर सेकंदामध्ये जे आले त्याला मित्रांनो परत याला गुणायचं आणि गुणल्याच्या नंतर ही 400 मीटरची लांबी आपल्याला त्यामधून मायनस करायची. म्हणजे या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी आपलं उत्तर 20 सेकंद आलेलं आहे, हे लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न पहा 4 नंबरचा, एका हॉलची लांबी पहा, एका हॉलची लांबी 60 फूट व रुंदी 45 फूट आहे, तर 5 फूट लांबी 3 फूट रुंदी असलेल्या किती फरशा त्या हॉलसाठी लागतील? अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले. पहा हॉलची लांबी किती आहे? 60 फूट व रुंदी 45 फूट आहे, तर 3 फूट लांबी 3 फूट रुंदी असलेल्या किती फरशा या ठिकाणी त्या हॉलमध्ये बसतील? आता हॉल म्हणजे हा कुठं विचारला मित्रांनो, वाशिम Police bharti 2019 मध्ये. हे 4 ऑप्शन तुमच्या समोर आहेत. आता मित्रांनो हॉल आहे याचा अर्थ हॉल असतो कसा असतो मित्रांनो, हॉल हा आयत आकृती असतो. हॉल कसा असतो? आयत आकृती. मग आयत आकृती असेल तर यामध्ये जे काय फरशा आहेत पहा, या ठिकाणी काय दिली, ही लांबी दिली, ही मित्रांनो काय याची लांबी, ही आहे मित्रांनो लांबी. लांबी किती दिली आपल्याला? हॉलची लांबी आहे 60 फूट, 60 फूट. आणि ही जी काही रुंदी दिसते तुम्हाला, ही रुंदी किती आहे मित्रांनो? 45 फूट, 45 फूट. ठीक आहे, 45 फूट आहे. मग मित्रांनो यामध्ये जे काय फरशा बसतील, ह्यामध्ये हे जे काही फरशा तुम्हाला दिसत आहे ह्या फरशा किती बसतील असं या ठिकाणी सांगितले. आणि फरशाची लांबी किती आहे? 3 फूट आणि 3 फूट रुंदी, म्हणजे 3 फूट लांबी आणि 3 फूट रुंदी म्हणजे ह्या चौकोन आकृती आहेत. आता हे सर्व फूटमध्ये दिलं म्हणून काय करायचं मित्रांनो, लांबी या ठिकाणी लांबी किती आहे? लांबी आहे मित्रांनो या ठिकाणी 60 फूट, गुणाकारामध्ये रुंदी किती आहे मित्रांनो? 45 फूट, 45 फूट आणि छेदामध्ये फरशीची लांबी किती आहे? फरशीची लांबी आहे 3 फूट आणि फरशीची रुंदी आहे 3 फूट. ठीक आहे, म्हणजेच लांबी गुणाकारामध्ये रुंदी, छेदामध्ये लांबी गुणाकारामध्ये रुंदी. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो 3 आपण याला भाग देऊ शकतो, 3 1 3 किंवा 3 2 3 1 3, 3 3 9 करा, 3 3 9, 9 झाल्याच्या नंतर काय करायचं, 9 1 9, 9 5 45, 9 5 45 आणि 5 गुणाकारामध्ये 60 करा, 5 गुणाकारामध्ये 60 म्हणजे 60 गुणाकारामध्ये 5 जर केलं तर 5 0 0 5 6 30, म्हणजेच मित्रांनो किती 300 फरशा लागणार आहेत. किती 300 फरशा या ठिकाणी लागणार आहेत. ऑप्शन क्रमांक 2 मध्ये दिलेले मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी लांबी गुणाकारामध्ये रुंदी, छेदामध्ये परत लांबी गुणाकारामध्ये रुंदी, म्हणजे एका हॉलची लांबी 60 फूट व रुंदी 45 फूट आहे, तर 3 फूट लांब आणि 3 फूट रुंद असलेल्या किती फरशा त्या हॉलमध्ये बसतील तर त्या बसतील मित्रांनो 300. किती बसतील मित्रांनो या ठिकाणी 300. म्हणून ऑप्शन क्रमांक 2 होतं आपल्या या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न सॉल्व्ह करायचा होता. वाशिम Police bharti 2019 मध्ये विचारलेला प्रश्न होता. अशा प्रकारे मित्रांनो आता पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न पहा काय म्हणतो, जर कोणत्या संख्येचा 50% त्या संख्येचा 20% पेक्षा 300 ने अधिक आहे तर ती संख्या कोणती? पालघर Police bharti, 4 ऑप्शन तुमच्या समोर आहेत, 900, 1000, 1200 आणि 1100. पहा जर कोणत्या संख्येचा म्हणजे पर्यायपैकी जे काही पर्याय तुम्हाला दिली यापैकी कोणत्या संख्येचा पर्यायामध्ये ज्या काही संख्या दिल्यात यापैकी कोणत्या संख्येचा 50% त्या संख्येचा 20% पेक्षा 300 ने अधिक आहे. मग मित्रांनो तुम्हाला काय करावं लागेल, आता या ठिकाणी काय म्हणते 50% पेक्षा अधिक आहे, अधिक आहे म्हणजे त्याचा अर्थ 50% मधून 20% मायनस करा म्हणजे आपल्याला आन्सर येऊन जाईल. म्हणजेच मित्रांनो एका संख्येचा म्हणजे ती संख्या जर आपण x मानली त्या संख्येचे 50% म्हणजेच मित्रांनो हे ठिकाणी आपल्याला 50 दिले, या 50% मधून काय म्हणते 20% कमी आहे म्हणजेच मित्रांनो 20% पेक्षा हे या ठिकाणी मायनस करायचे. 20% मायनस केल्याच्या नंतर किती राहतं पहा, या ठिकाणी 50 मधून 20% गेला किती राहिला 30 राहिला म्हणजे 30%. मग मित्रांनो त्यांनी काय म्हणलंय हे 30% बरोबर किती आहे मित्रांनो 300 आहे. मग 30% बरोबर 300, 30% बरोबर 300 तर 100% बरोबर किती, 100% बरोबर किती. आता याचा तिरपा गुणाकार करा म्हणजेच मित्रांनो 300 गुणाकारामध्ये 100 गुणाकारामध्ये 100 आणि भागाकारामध्ये मित्रांनो 30. आता पहा या ठिकाणी हा 0 कटला, हा 0 कटला, 3 1 3, 3 1 3 राहिला 10 आणि 10 गुणाकारामध्ये 100 जर केला तर 1 0 यावर जाणार म्हणजेच मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 1000. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 1000. ऑप्शन कितीमध्ये दिलेले आहे, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये दिले म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. ठीक आहे, तर मित्रांनो अशा स्वरूपामध्ये एकूण 5 प्रश्न आपण पाहिलेले आहेत. आता उरलेले जे काही 5 प्रश्न आहेत ते आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.